भावनाच्या लग्नात सगळं अनएक्सपेक्टेडच घडतं कायम. I think लग्नाच्या दिवशी सकाळी मुलीचा उपास असतो. मला माहित नव्हतं की उपास असतो आणि मी पार्लेजीचं बिस्किट खाल्लं.
हे कबीरा मानचा हे फकीरा.
उखाणा मी एकाच अटीवर घेईन, सिद्धिराजला समोर आणा.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम laxmi niwas या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि आज हा सेट एक नंबर दिसतोय का तर सिद्धू आणि भावनाचं लग्न आहे. सो कसे आहात दोघे?
First class.
मज्जेत.
मला असं वाटतं आज तो खूप आनंदी आहे, फायनली हे लग्न होत आहे.
येस.
मी तर क्लाउड नाईन वरती आहे. मी प्रचंड, मी एकटाच राहणार अख्ख्या लग्नात खूप खुश आहे, मी आणि माझे मित्र बस.
पण तुला खूप चॅलेंजिंग जात आहे असं मी ऐकलं हे लग्न.
हो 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 भावनासाठी खूप चॅलेंजिंग आहे. खरं तर लग्न होणं हे तिच्या आईवडिलांचं स्वप्न होतं, तिलाही लग्न करायचं होतं, पण या अशा पद्धतीनं तिचं लग्न होईल आणि तिला नाईलाजानी करावं लागेल हे पुन्हा एकदा तिला वाटलं नव्हतं. पण भावनाच्या लग्नात सगळं अनएक्सपेक्टेडच घडतं कायम आणि तिच्या आयुष्यातही तिला नको असणाऱ्याच सगळ्या गोष्टी घडतायत. त्यामुळे हेही तिने आता एक नाईलाज म्हणून स्वीकारलंय की आपल्या मनासारखं आयुष्यात काहीच होणार नाहीये, त्यामुळे हेही करून बघू आता.
येस, पण मला हे विचारायचं, आनंदी किती खुश आहे आज?
आनंदी पण खूप खुश आहे. सॉरी, हां राईट, तुम्ही अजून एक चांगलं नाव ॲक्च्युली सगळ्यात प्युअरेस्ट हॅपीनेस माझी व्यक्ती I guess सगळ्यात ती आनंदी आहे.
खुश असणारी आनंदी.
पण सिद्धू नाही म्हणता मला सिद्धूला एक बॅक ऑफ the mind माहिती आहे की भावनाच्या मनात काय चाललंय, की लक्ष्मी काकू का तिकडे का त्याच्या घरचाही एक त्याच्यावरती एक, जरी तो आनंदी असला तरी त्याच्या मागे खूप इमोशन्स हिडन आहेत. आनंदी ही माझ्या मते एकमेव कॅरेक्टर आहे जे प्युअरली हॅपी आहे.
येस.
पण तिने येऊन तुला काय सांगितलं की भावनाई मी खूप आनंदी आहे आज खरंच?
हो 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 तिने माझ्या हातावर मेहंदी पण काढली आहे.
वाव, म्हणजे
तिने ए आणि बी काढलाय, आनंदी आणि भावना.
हो
आणि हा जो एक वळवळता तिने खालती रेष काढली आहे, तर त्यातनं तिला दाखवायचं आहे की मी सिद्धूचा एस पण काढतीये, पण ते भावनाला कळलेलं नाहीये.
भावनासाठी तो साफ वाटतो.
माझ्यासाठी साप आहे, पण तिच्यासाठी तिने तो एस काढलाय सिद्धूचा.
येस, पण आता ती मेहंदी प्रेक्षकांना दाखवच, किती सुंदर अशी मेहंदी काढली होती तिने. पण अक्षया, आता खऱ्या लग्नातली किती आठवण आली हे सगळं घडताना?
खूप आली ऑफकोर्स. प्रत्येक मुलीला लग्नातली आठवण येतेच प्रत्येक लग्नाच्या वेळेला, कुणाचंही असू दे. अगदी खऱ्या आयुष्यात कुणाचं लग्न व्हिजिट करायला जरी गेलो ना तरी आपल्याला आठवतं की मी माझ्या लग्नात मी ही या रंगाची साडी नेसली होती वगैरे. तर तसंच होतंय, पण अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून की मुंडावळ्या माझ्या अशाच होत्या किंवा अशा नव्हत्या, what ever, अशा छोट्या छोट्या गोष्टी.
मला एक सांग, एक फजिती होते ती तुझ्या लग्नात कोणती फजिती झाली होती?
माझ्या लग्नात फजिती झाली?
नाही, सगळं एकदम.
हो, माझ्या लग्नात तशी फजिती काहीच नव्हती झाली, कारण प्युअरली खूप चांगलं मॅनेज केलेलं लग्न होतं माझं. मी मॅनेज केलं नव्हतं, त्यामुळे लोक असल्यामुळे अत्यंत सुंदर मॅनेज झालं होतं. हां, पण माझी माझ्यासाठी फजिती झाली होती, कारण I think लग्नाच्या दिवशी सकाळी मुलीचा उपास असतो, तर मी मला जनरली खूप सकाळी उठले तर ॲसिडिटी होते, म्हणून मी शूटिंगसाठी रेडी झाल्यासारखी पटकन रेडी झाले, येऊन बसले आणि मला असं झालं की आता मला ना काहीतरी होईल, आता ऍसिडिटी वाटते, म्हणून मी पार्लेजी चा पुडा खातीये आणि तो व्हिडिओही निधीनी काढलाय माझा आणि तो व्हिडिओही टाकलाय ज्याच्यात मला गंधही नाही की माझा उपास असतो वगैरे.
खाऊन घे.
सो तेवढी एकच गोष्ट मला असं वाटतं की राहिली माझ्याकडनं की मला माहित नव्हतं की उपास असतो आणि मी पार्लेजीचं बिस्किट खाल्लं, एवढंच.
वा, पण तुमच्या लग्नात हा पाऊस देखील तुमची साथ देतोय असं वाटतंय. पाऊस देखील तुमची साथ देतोय.
खायला पाऊस हो, त्याच्यामुळे
खूप बरसतोय.
येस.
रोमॅन्टिक वाटतंय पण आम्हाला त्रास होतोय.
<laughs>
आत बाहेर काय तुम्हालाही कळतं, आपण जेव्हा बाहेर जातो थोडं
हो, पण काय सांगणार की आता ही लग्नाची जी तामझाम सुरू आहे आणि घरात भावनाला एक्सेप्ट करणार नाही असं सगळेजण बोलतात, किती मेहनत करणार आहेस आणि किती तिची साथ निभावणार?
मी साथ तर निभावणारच ना, कारण हे माहिती असूनच मी इतकं धाडस घेतलंय लग्न करण्याचं. आणि ऑफकोर्स सिद्धूला माहिती आहे की घरी प्रॉब्लेम्स होणारच आहेत. ऍक्च्युली खूप प्रॉब्लेम्स आहेत. भावनाला कन्व्हिन्स करणं मेन, की भावनाला ऍक्च्युली ऍक्सेप्ट करणं हा एक आहे, घरच्यांना ऍक्सेप्ट करणं हा एक आहे, लक्ष्मी काकू आणि अख्ख्या दळवी परिवाराला ऍक्सेप्ट करणं सगळेच ती आहे. पण आता या मोमेंटला त्याचं स्वप्न पूर्ण झालंय म्हणून तो खुश आहे. पुढचे चॅलेंजेस पुढे.
येस, नक्कीच. पण आता मला असं वाटतंय की खूप अजून तुमची तामझाम बाकी आहे आणि सगळं करायचंय, सो इथेच थांबते. जाता जाता तू एक उखाणं घे, तू एक गाणं गा. मला माहिती आहे तुला उखाणं येत नाही आणि ती खूप चांगलं उखाणं.
ओ my God, गाणं पण <laughs> अवघडच आहे खूप, पण
कुठलं कुठलं गाणं?
कोण
कुठलंही.
अरे बापरे, तू गाणं बोलतो तोपर्यंत.
अरे मला उखाणा आठवायला तेवढाच वेळ लागणार आहे.
कुठलं गाणं?
सिरियल मधलंच गा, आता गाजतंय ते तुमचं
दोन ओळी का सांगू? अहो माझं गाणं म्हणजे एकदम कॉमेडी आहे हो.
थोडंच. अरे
काय
सिद्धूने जे गायलं होतं भावनासाठी तेच गा.
हा, प्लीज ते एकदा होऊन जाऊ.
<laughs>
कुठलं गाणं मला नाही आठवत.
कुठलं तरी गायलं होतंस, मला आठवत नाही.
अरे मला नाही आठवत, सॉरी.
मग दुसरं एखादं गा, भावनासाठी गायचंय.
तुला जे येतं ते का? <laughs>
मला घाम फुटला.
एक मिनिट द्या, मी गाणी आठवते मला, ते गायचं आहे.
नाही.
कुठली गाणं सांगू? कुठलं तरी गाणं.
बन्नो रे बन्नो मेरी,
बन्नो रे बन्नो मेरी चले ससुराल, एवढाच पाठ आहे. रे एक अरे नाही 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 नाही, तू करेक्ट करेक्ट वळलेला तर.
चल तू तो. हा हा, नाही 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 नाही, हटली होती, मी परत येणार होती.
हे कबीरा मानचा ए फकीर आजा तुझको पुकारे तेरी परछाईया.
हो हा,
क्या
हरकत नाही.
आता उखाणा शेवटचं एक.
बात है. खाना
आज तिने पाठांतर करून आली.
हो ना.
हो.
ओके, सगळे म्हणतात घ्या उखाणा, घ्या उखाणा, घ्या उखाणा. काय घ्यायचा सारखा उखाणा? सगळे म्हणतात घ्या उखाणा, घ्या उखाणा, सारखा काय घ्यायचा उखाणा? उखाणा मी एकाच अटीवर घेईन, सिद्धिराजला समोर आणा.
आई शपथ, हा माइंड ब्लोईंग होता.
हो, एक नंबर होता, खूप छान होता.
म्हणजे एक नंबर आहे. तिने आत्ताच प्रेझेंट स्टेटला एकदम म्हणजे
येस, पण आता सगळेच प्रेक्षक जे तुमच्या लग्नासाठी खुश झाले त्यांना तुम्ही बोलव बोलवायला तर पाहिजेच आहे ना?
Yes, of course.
yes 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 आणि आम्ही त्याच्यासाठी खास लाडू सुद्धा आणलेले आहेत, तर डेफिनेटली या आमच्या लग्नाचे लाडू आहेत.
ओके,
तर आत्ता आम्ही तुम्हालाही देतोय हे लाडू.
Yes, thank you.
तर सिद्धिराज आणि भावनाच्या विवाह सप्ताहासाठी तुम्ही नक्की यायचं आहे, सगळ्यांनी आग्रहाचं निमंत्रण आहे. तर आपण भेटूयात आमच्या लग्नात.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.